पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथं आयोजित युग्म परिषदेत सहभागी होत आहेत. पंतप्रधानांच्या आत्मनिर्भर आणि नवोन्मेष प्रणित भारताच्या दृष्टिकोनाला अनुसरून या परिषदेदरम्यान नवोन्मेषाशी संबंधित प्रमुख उपक्रम सुरू करण्यात येणार आहेत. भारताच्या नवोन्मेष परिसंस्थेत मोठ्या प्रमाणात खाजगी गुंतवणूक उत्प्रेरित करणं, प्रमुख तंत्रज्ञानात संशोधन ते व्यावसायीकरण प्रक्रियेला गती देणं, शैक्षणिक क्षेत्र, उद्योग क्षेत्र आणि सरकार यांच्यातली भागीदारी मजबूत करणं ही या परिषदेची उद्दिष्ट आहेत. युग्मचा संस्कृतमध्ये अर्थ संगम असा होतो. अशा प्रकारची ही पहिलीच धोरणात्मक परिषद असून यात सरकार, शैक्षणिक संस्था, उद्योग आणि नवोन्मेष परिसंस्थेतील अग्रणी उपस्थित राहणार आहेत. वाधवानी फाउंडेशन आणि सरकारी संस्थांच्या संयुक्त गुंतवणुकीसह सुमारे चौदाशे कोटी रुपयांच्या सहयोगी प्रकल्पाद्वारे भारताच्या नवोन्मेष प्रवासाला यातून हातभार लागेल. भारतानं संयुक्त राष्ट्रात पुन्हा पाकिस्तान.